औरंग्याची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय? काय करताय? तुमचं काय चाललंय? आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना, नाना, तुमचे अध्यक्ष harshvardhan sapkal यांनी माफी मागितली पाहिजे.
तर मी जे विधान केलं, ज्या विधानावर मी ठाम आहे आणि आज सांगतोय की मी ते विधान वापस घेणार नाही. मात्र त्यांचं म्हणणं आहे की माफी मागा. अहो, माझ्यावर तुम्ही, मी फडणवीस साहेबांच्या संदर्भामध्ये केलेला उल्लेख आहे, त्याच्यावर मी ठाम आहे, तर मला धमक्या देतात.
तुमचे harshwardhan sapkal मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत, क्रूर प्रशासक म्हणून. काय तो? आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता. औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली का? डोळे काढले का? चामडी सोलली? काय सोललंय? आणि म्हणून हे आमचं सरकार जे आहे, तुम्ही कुणाची तुलना कुणाबरोबर करताय? शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबाबरोबर करताय आणि या औरंग्याची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय? काय करताय? तुमचं काय चाललंय? आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना, नाना, तुमचे अध्यक्ष harshvardhan sapkal यांनी माफी मागितली पाहिजे.
तर मी जे विधान केलं, ज्या विधानावर मी ठाम आहे आणि आज सांगतोय की मी ते विधान वापस घेणार नाही. मात्र त्यांचं म्हणणं आहे की माफी मागा एकनाथ शिंदे साहेबांचं, की मुख्यमंत्र्यांची माफी मागा, अन्यथा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा माझ्यावर दाखल करा, अशी मागणी हाऊसमध्ये, विधानसभेमध्ये ही एकनाथ शिंदे साहेबांनी केली आहे. अहो, माझ्यावर तुम्ही, मी फडणवीस साहेबांच्या संदर्भामध्ये केलेला उल्लेख आहे, त्याच्यावर मी ठाम आहे, तर मला धमक्या देतात, राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करा सांगताय. दुसरे उपमुख्यमंत्री जे पुण्या जिल्ह्यातील आहेत, आपले पालकमंत्री पण आहेत, ते विधान ते त्या ठिकाणी सभागृहात सांगतात की त्यांच्या वक्तव्याच्या अनुषंगानं चौकशी केल्या जाईल आणि कारवाई केल्या जाईल. तुम्ही माझ्या विधानाच्या संदर्भात ज्याच्यावर मी ठाम आहे आणि कुठे मी एकेरी भाषा वापरली नाही, मी कुठे अपमानकारक बोललो नाही, मी वस्तुस्थितीचा पाढा आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि अशा असताना माझ्यावर तुम्ही एक मुख्यमंत्री म्हणतात की कारवाई तपासून करू, दुसरे म्हणतात राष्ट्रद्रोहाची करा. अहो, राहुल सोलापूरकरनी केलेल्या विधानावर तुम्ही काय करणार आहे? याबद्दल हे मूग गिळून गप्प का आहे? कोठेकरांना तुम्ही देशातून पळून कसं जाऊ दिलं? याबद्दल हे गप्प आहे. आणि या सर्व प्रकरणाची नागरिक या नात्यानं आपण सर्वांनी मिळून या विकृतीचा आणि हा जो बोकाळलेला जो कारभार आहे, हा असंस्कृत असभ्य जे शासन वागतंय, याचा आपल्याला सगळ्यांना मिळून धिक्कार केला पाहिजे, असं या निमित्तानं आपल्याला सांगतो.